कर्नाटकमध्ये विकृत मनोवृत्तीच्या माणसानं बसवेश्वरांच्या विटंबना केल्याबद्दल सर्व बसव भक्त मिळून अक्कलकोट एसटी स्टँड परिसरात निषेध व्यक्त करताना.
आज कर्नाटकमध्ये जे बसवेश्वराची विटंबना केली गेली, ज्या प्रकारे त्या सर्व वीरशैव बांधवाचा, त्या बसवेश्वर भक्तांचा सर्वांचा मन दुखावलं गेलं आहे, त्या सं- त्या संदर्भात आपण सर्व बसवेश्वर भक्त आज मिळून प्राथमिक निषेध व्यक्त करण्यासाठी आपण एस टी स्टँडच्या इथे आपण सर्व जमलो आहोत. माझा महाराष्ट्र शासनाला माझी विनंती आहे, आपण कर्नाटक सरकारशी पाठपुरावा करून त्या संबंधित जे बसवभक्ताचा विटंबना केला बसवेश्वरांचा, त्याच्यावरती कडक कारवाई व्हावी. ही सर्व बसवेश्वर भक्ताची भावना आपण लक्षात घेऊन आपण महाराष्ट्र शासनाच्या वतीने आपण पाठपुरावा कराल अशी आशा बाळगतो. येत्या काळात अशी प्रकार जर बसवेश्वरावरती जर येत असेल तर आपण बसवभक्त खपून येणार नाही, हा मी आज इशारा देतो. एवढं बोलून माझा दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.